नमो बुद्धाय मित्रांनो, आपण नेहमी ऐकतो की ईश्वर आहे का? पण याच प्रश्नाचा खरा अर्थ काय आहे, हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केला आहे का? आजच्या या प्रेरणादायक बौद्ध कथेतून आपण ईश्वराचा खरा शोध कसा घ्यावा आणि गौतम बुद्धांनी याबद्दल काय शिकवले ते जाणून घेऊ. त्यामुळे व्हिडिओ अखेरपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला आमची कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि एस आर परकारे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. गौतम बुद्ध एका गावातून प्रवास करत होते. त्यांच्या सोबत नेहमीप्रमाणे आनंद आणि काही शिष्य होते. वाटेतून जात असताना एका जिज्ञासू व्यक्तीने त्यांना थांबवले आणि विचारले, बुद्ध, ईश्वर आहे का? बुद्धांनी त्याला विचारले, तुला काय वाटते? तो माणूस म्हणाला, मला वाटते की ईश्वर आहे, तो सगळीकडे आहे. बुद्ध म्हणाले, तुझे उत्तर चुकीचे आहे. या जगात ईश्वर नाही. हे ऐकताच तो माणूस खूप गोंधळला. त्याने नमस्कार केला आणि निराश होऊन निघून गेला. थोड्या वेळाने दुसरा माणूस बुद्धांच्या जवळ आला. त्याने विचारले, बुद्ध, मला वाटते की ईश्वर नाही. मी त्याचा पुरावा शोधत आहे, पण सापडत नाही. बुद्धांनी हसून उत्तर दिले, तुला चुकीचे वाटते. या जगात फक्त ईश्वरच आहे, बाकी काहीही नाही. तो माणूस चकित झाला आणि त्याने नमस्कार करून प्रस्थान केले. तिसऱ्या दिवशी तिसरा माणूस बुद्धांच्या जवळ आला. तो विचारत होता, भगवान बुद्ध, मला काहीच कळत नाही की ईश्वर आहे का नाही हे मला जाणून घ्यायचे आहे. कृपया मला मार्गदर्शन करा. बुद्धांनी त्याच्याकडे शांतपणे पाहिले, पण काहीही उत्तर दिले नाही. या सगळ्यामुळे शिष्य आनंद गोंधळला. तो बुद्धांना विचारू लागला, भगवान, तुम्ही प्रत्येकाला वेगवेगळे उत्तर का दिले? पहिल्याला नाही म्हणालात, दुसऱ्याला होय म्हणालात आणि तिसऱ्याला काहीही बोललात नाही. हे कसे शक्य आहे? बुद्ध म्हणाले, आनंद, प्रत्येक व्यक्तीचा प्रश्न विचारण्याचा हेतू वेगळा असतो. पहिला माणूस फक्त स्वतःच्या धारणा सिद्ध करण्यासाठी विचारत होता. त्याला वाटत होते की त्याचं उत्तर योग्य आहे, म्हणून मी त्याला सांगितले की ईश्वर नाही, जेणेकरून त्याला त्याच्या विचारांवर प्रश्न विचारावे लागतील.
दुसरा माणूस फक्त नकारात्मकता पसरवत होता. त्याला सत्याचा शोध नव्हता. म्हणून मी त्याला सांगितले की ईश्वर आहे, जेणेकरून त्याच्यात सकारात्मकतेचा बीज रोवता येईल. तिसरा माणूस मात्र खराच जिज्ञासू होता. त्याला उत्तर सांगण्याऐवजी मौन ठेवून मी त्याला स्वतःचं उत्तर शोधायला प्रवृत्त केलं. त्यानंतर संध्याकाळी तिसरा माणूस पुन्हा बुद्धांच्या जवळ आला आणि म्हणाला, भगवान, मी ईश्वराचा शोध घेण्यासाठी खूप वेळ घालवला, पण मला काहीही कळत नाही. कृपया मला काहीतरी सांगा. बुद्ध म्हणाले, तू माझी मदत करशील का? माझा एक मोती हरवला आहे. जर तू तो शोधून दिलास तर मी तुला उत्तर देईन. त्या माणसाने होकार दिला आणि मोती शोधू लागला. तो माणूस मोती शोधण्यासाठी खूप वेळ प्रयत्न करत राहिला, पण त्याला मोती सापडला नाही. शेवटी त्याने विचारले, भगवान, मोती कुठे हरवला आहे? बुद्ध म्हणाले, तो माझ्या कुटीत हरवला आहे. हे ऐकून माणूस संतापला आणि म्हणाला, जर मोती कुटीतच हरवला असेल तर तुम्ही मला बाहेर शोधायला का सांगितले? बुद्ध हसले आणि उत्तर दिले, तू स्वतःलाच शोधत आहेस, पण बाहेर शोधतो आहेस. तुला जे पाहिजे ते तुझ्या आत आहे. बाहेर शोधत राहिलास तर कधीच सापडणार नाही. बुद्ध पुढे म्हणाले, ईश्वर म्हणजे काय हे मान्य करणे महत्वाचे नाही. महत्वाचे आहे स्वतःला ओळखणे. कारण जेव्हा तू स्वतःला ओळखशील तेव्हा तुला सगळं कळेल. तो माणूस ध्यानात बसला. त्याने काही वेळ स्वतःच्या श्वासांवर लक्ष केंद्रित केले. नंतर म्हणाला, माझ्या आत खूप शांतता आहे. हीच का ईश्वराची अनुभूती? बुद्ध हसले आणि म्हणाले, ही फक्त सुरुवात आहे. जेव्हा तुझ्या मनातील सगळे विचार शांत होतील तेव्हा तुला खऱ्या अर्थाने सत्याची अनुभूती होईल. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की बाहेर शोधत राहण्यापेक्षा आपण आपल्या आतल्या प्रवासाला सुरुवात केली पाहिजे. सत्य आणि ईश्वराच्या शोधात मौन आणि ध्यान महत्वाचे आहे. बुद्धांनी सांगितले की ईश्वराला फक्त मान्य करणे किंवा नाकारणे महत्वाचे नाही, तर सत्याचा स्वतः अनुभव घेणे सर्वात महत्वाचे आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचा अभिप्राय आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल एस आर परकारेला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी भेटू नवीन प्रेरणादायक कथेसह. धन्यवाद. नमो बुद्धाय.